पहिलं तर तोंड गोड करा, पेढं खावा, पेढं. तोंड गोड करा, तोंड गोड करा. माझीच बुबडी वळायला लागली आहे. देवाचा प्रसाद.
तोंड करा बाबा.
पावशेर पेढं घेतलं. स्वामी समर्थांचं मंदिरामध्ये गेली, स्वामींना वाहिलं, दत्तगुरू आहे तर दत्तगुरूंना वाहिलं, घरच्या देवांना वाहिलं. मी पण अजून काही खाल्लं नाही प्रसाद, पण तुम्ही बी खा, मी बी खाते. हां.
खातोय की.
आधी तोंड गोड करा, मग मला काय बोलायचं ते बोला. मी ज्या कामाला गेली होती ते काम माझं झालं, सक्सेसफुल झालं. होय, पॉझिटिव्ह काम झालं आपलं.
हां.
तर त्यात आहे ते आपल्या काय बहिणींचं म्हणणं आहे की लय मुराडती, लय हलती, लय ही करती, लय करती. तर आता मुरडायला आणि हलायला न खिलायला तर पाहिजे किंवा थोडं तरी जेवणात येऊन. होय, त्याचा आनंद आहे काय? ज्या त्याचं बोलणं आहे ज्या त्याच्या पद्धतीनं बोलत असतं. पण आता तुम्हाला जर मुराडलेले हल्लेले दिसते तर मी काय करू सांगा. आता काय यांचं असं बी म्हणणं आहे की नुसती दागिनेवाली योगी, दागिनेवाली योगी आहे मी, असं काय यांचं म्हणणं आहे माझं मला. तर लय मोठी दागिनेवाली नाही हो मी. चार दोन आपले मनी मनी मंगळसूत्र आहे तेच आपल्याला कधी बी कामे पडतं, आडी अडचणीला, आडी अडचणीला, आहे का नाही? तर असू द्या मरू द्या, बोलणाऱ्या तोंडाला आपल्याला हात लावता येत नाही, बोलणारे बोलतच राहणार आहे ते काही पण. मला वाटत लय तोंड वाकडं तिकडं करतं, माझं तोंडाचं माझं बोलताना हाय हेच आहे, तर मी काय आता बदलू शकते का त्याच्यात? होय, बदलू शकत नाही ना, जे माझं आहे तसं मी बोलू शकते ना बाबा, काय सांगायचं तुम्हाला.
नाही ना हो, नाही बदलू शकत.
तर जे माझ्या कामासाठी मी गेली होती तर काम मी माझं झालं. तर तुम्हाला सांगते, आपल्याला लाडक्या बहिणीचा पण लाभ भेटला होता, भेटलाय. तर लाडक्या बहिणीचं पण पैसा आलं होतं, लाडक्या बहिणीचं पैसं काढलं, काढल्यानंतर ना आता त्या संपलाय मोबाईलचा बॅलन्स. मोबाईलचा बॅलन्स होईल व्हिडिओसाठी लागते की हो मोबाईलला बॅलन्स नाही, बॅलन्स टाकून करायचं. फॅन बंद केला तर माझ्या गरम व्हायला लागले. मग तुम्हाला सांगते, आपल्याकडं माझ्याकडे 4-2 रुपये आल्यानंतर ना मी पहिलं देवाला प्रसाद घेत असते. तर लाडक्या बहिणीचं मग पैसं काढलं, जे मला पैसं कमी पडत होतं आणि म्हणजे कानातल्यासाठी मला भरायला पैसे कमीत पडत होतं ना, ती परमेश्वर ती मी एक म्हण आहे ना, देवा काय ती माणसाने वाईट चितलं तरी चालेल पण परमेश्वरानं वाईट नाही चितलं पाहिजे. कुठं नाही कुठं आपल्याला परमेश्वरानं दिलं ते माझं काम तिथं झालं. होय, जे कमी मला 4-2 रुपये पडलं होतं ना ते मला लाडक्या बहिणीचं पैसे आलं, कमी पडलेलं पैसे मी तिथं भरलं.
हो झालं होतं.
1000 रुपये कमी पडत होतं तर 1000 रुपये भरलं आणि राहिलं होतं माझ्याकडं 500 रुपये. तर 500 रुपये राहिल्यानंतर ना पहिलं पावशेर पेढे घेतले मी देवाला. माझ्याकडे पैसे असल्यानंतर आपण मी करत नाही, म्हणजे माझा देवाला नेहमी प्रसाद असतो पेढ्याचा. तर पेढं घेतलं मी पावशेर, देवाला वाहिलं घरच्या देवाला. पण खायला बी मी लय घेऊन आली या मरू तिकडं, खायला पिले एवढा संघ येणार आहे, नाही तर काय संघ यायचंय. आणि नावं ठेवणारे ठेवणारच आहे ती, ठेवत राहू दे. किती बी चांगलं बोला, किती बी काय करा, कसं बी वागा, नावं ठेवल्याशिवाय राहणार आहे ते का? नाही तर राहणार. फॅन चालू करते, लयच गरम होतंय. अयो होय, जग हे जनार्दन असतं. मी कसं बी व्हिडिओमध्ये बोलली, कसं बी काय केलं तर मला नावं ठेवल्याशिवाय राहणार आहेत का? नाही, तेच नावं ठेवणारच नावं. ज्या त्याचा दृष्टिकोन असतो बघण्याचा बघते. आता माझं तोंड वाकडं तिकडं होतं, त्याला काय असं असं करून सरळ करू का मी? अवघडच आहे बाबा. फरसाणा संपला होता घरातला, गेल्या बारीनं बाजारात आणला होता, पण आता ह्या बारीनं काही किराणा आणलाच नाही. गेल्या शनिवारी आपण किराणा आणला होता हे ना, तर ह्या शनिवारी काही गरज नाही पडली किराणा आणायची, कारण की एकदमच आणला होता. आता पुढल्या शुक्रवारी आपलं पुढल्या शनिवारी आणावं म्हणलं तर गहूही आणावं लागतं आपल्याला पुढल्या शुक्रवारी, गहू आणि ते बी बाकीचं आहे.
हां हां हां.
लाईट बिल बी भरलं. तर संपला तर फरसाणा कधी कधी मध्ये कालवणाला असलं नसलं म्हणजे आपलं फरसाण्याचं केलं माझी फरसाण लय भारी लागतंय खायला.
गणेश.
तर आणलं मी 400-500 रुपयांचं खायला, बरोबर तिकडं. तर हे हाय फरसाणाचा पुडा मी आणलेला, ही चकली आणलेली आहे. तशी तर मी 2 पाकिटं घेतली होती, एक पांढरी एक चकली आणि ही एक चकली घेतली होती. पण पांढऱ्या चकली आता राहू द्या म्हणलं, हीच एक, मग ही एक घेतली चकली मी खायला. खिचडी मी भिजून घातलेली आहे, ती मला खिचडी बनवायची तरी तुम्हाला सांगते आणता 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 हे राहिलं, काय राहिलं, दही. दही डोक्यातनंच केलं, दही आणायचंच राहिलं. दही आता आणावं लागलं तुम्हाला जाऊन, संध्याकाळी लागल
हो, दही आणावं लागेल. दही तर लागेल मला.
दही भाताची शितळाय करायला. ही काय हे आणलं ते पाव, काय काय आणले हो? काय काय घेतलं नाही?
वडापाव, पॅटीस.
भजे तर बाबाने सगळं खाली टाकून दिलं का काय? सगळं भजी पहिले आणले. हे आणले तर भजी, हे आणले समोसा. तुमच्या दाजीला जे जे खायचं होतं ते घेतलंय मी. होय, तुमच्या दाजीनं मला नाव सांगितलं.
हो हो.
काय काय खायचं होतं तुम्हाला?
वडापाव, भजी, पॅटीस.
पॅटेस, अजून काय पॅटेस ना अजून काय घेतलं हो? समोसे. ही पॅटेस एक हे आणता का भांडा आणा बरं, हे काढून सगळं हे व्हायला लागले. काढून तुला भांड्यात.
तेलकट झालं ना रे. तेलकट होतंय ती, ते केला नाही ना तिथं तळलेलं ते तेलकट होतं. तर ते बाजारात आवडतं मला खायला, असं नाही आवडत शुक्रवारचं.
हा असं काय तोंड धरतंय.
नाही एवढे खाय काय खाणं एवढं खायचं वाटत. शुक्रवार शुक्रवार कसं गेलं.
अजून फराळ करायचंय मला, खिचडी करायची. म्हणजे खिचडी मी आपल्या अशीच टाकली होती भिजायला, होती थोडी. तर म्हणलं आता ज्या कामाला गेले त्या कामाला उशीर झाल्यावर आपला फराळ येऊ.
इरवारी किती खा पण इरवारी भजी खा, वडापाव खा, त्याचं कायच इंटरेस्ट नाही. शुक्रवार खायला बघ कसं वाटतं, फ्रेश वाटतं.
वली भेळ हीच आहे का? वली आहे का नाही? 40 रुपयाला वली भेळ तर.
हे भाले मग मी
ही वली भेळ आणलेली आहे मी, पण एकच नंबर भेळ असते वली भेळ खायला, लय टेस्टी असते.
2 दिवस होतो 100 रुपये कमवत होते एका दोन दोन दिवस.
तर चला असू द्या भाऊ बहिणींना, आले ज्या कामासाठी मी गेली होती ते काम पण माझं झालं, खायला पण आणलं आपलं जीवाला. राहिला विषय काय, माझ्या बहिणींचं जे म्हणणं आहे ना, लय दागिने डागावाली योगी हे ते तुमची गलतफहमी आहे ती. कसं आहे माहिती आहे का, असंच असतं, जे खरं आहे ना ते सांगायला गेलं का ना मग माणूस चुकीचंच ठरवतो. जगाची रीतच आहे, जी काही बोलायला गेलं ना की मग माणूस आपल्याला काही पण बोलून असं आहे ना, असं मनाला आपल्या दुःख देण्याचा प्रयत्न करतो, दुःख देण्याचे. पण आता आपण ठरवलेलं आहे, आपण काय एवढं डोक्यात नाही घ्यायचं, आपलं जे आहे आपण काम करत राहायचं. जाऊ द्या मरू द्या. तर या तुम्ही पण खायला मग. पिशव्या ठेवते, पिशव्या लागते त्या कशाला पण. होय खा की पेढा आत्यांना ठेवा. आमच्या सासूबाई पण गेलेले आहेत आता बाहेर.
खाल्लं बस खाल्लं.
फ्रीज चालू आहे का? फ्रीजमध्ये बाटल्या ठेवल्या ना, आता गरम व्हायला लागले.
ऊन
नाही का ना, ऊन वाढत आता, ऊन वाढले.
संध्याकाळचं गार लागतंय पण थंडी वाजते संध्याकाळी.
मग तसंच असतं हे पुसाच्या महिन्यात, संध्याकाळचा गारठा आणि सकाळचं ऊन, संक्रांतीचा दिवस असं. पुसाच्या महिन्यात असं पुसाचंच असतं ना हे, पुसच की पुसन करत बसत हुस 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 हुस.